विजापूर रोडवरील राणा प्रतापनगरात राहणाऱ्या महिलेस घरात घुसून मारहाण केली. नंतर कारवर दगड मारून कारचे नुकसान केल्याप्रकरणी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. हा प्रकार पंचवीस नोव्हेंबर रोजी दुपारी दोनच्या सुमारास घडला असून करुणा महेश काशीद वय बेचाळीस, राहणार राणा प्रतापनगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस ठाण्यात पृथ्वीराज भारत गरड राहणार बॉम्बे पार्क जुळे Solapur व त्यांच्या चार साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. यातील पृथ्वीराज गरड हा फिर्यादीच्या नणंदेचा मुलगा आहे. पंचवीस नोव्हेंबर रोजी तो त्यांच्या चार मित्रांसह करुणा काशीद यांच्या घरात घुसला. विनाकारण त्यांच्या पतीस, मुलास व मुलीस मारहाण केली. यावेळी काशीद यांना बेल्ट, काठी व स्टील पाईपने मारहाण करून जखमी केले. तसेच अंगणात उभ्या असलेल्या एम एच तेरा ई सी पंचावन्न एकोणसाठ या कारवरही दगड मारून कारच्या काचा फोडून नुकसान केले. हवालदार गावडे हे याचा अधिक तपास करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.